श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्तांनो, देवांनी तुम्हाला जीवन दिले आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील फक्त दहा मिनिटे देवांना देण्याला देण्याकरिता आवडतील का? तुम्ही देवांचे प्रेमळ भक्त आहात. देव तुम्हाला आज काहीतरी सांगत आहेत, त्यामुळे देवांच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. देव तुम्हाला म्हणत आहे, मी तुला निर्माण केले आहे आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. माझ्याकडे तू आहेस. माझ्या आयुष्यासाठी एक योजना मी केली आहे. मला ती पूर्णपणे आता तुला द्यायची आहे. मला एक माणूस म्हणून तुझ्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यात मदत करायची आहे. मी इथेच आहे आणि आता मी तुझ्यासोबत या संदेशाद्वारे तुझ्याशी संवाद साधत आहे आणि तुझ्या आजूबाजूचे जग माझ्याद्वारे तयार केले गेले आहे आणि माझे तुझ्यावरचे प्रेम अपरिवर्तनीय आहे. मला एक माणूस म्हणून तुझ्या तुझ्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यास मदत करायची आहे. मी तुला तुझ्या कुटुंबात बोलावले आहे. तू अशा शाश्वत कुटुंबाचा भाग आहेस जो कधी संपणार नाही. तुझ्या पूर्णपणे कुटुंबात आता मी आनंद देणार आहे. तू आशा पूर्णपणे सोडला असशील तर आता चिंता करू नको. माझे प्रेम तू अमर्याद आहेस. भविष्याची भीती बाळगू नकोस की तुझ्या पुढे काय आहे. तुझ्या आयुष्याचा प्रवास प्रत्येक पावलावर मला तुझ्यासोबत असू दे. विश्वास असेल तर हा संदेश आत्ताच लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये टाईप कर, श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठीराखा. देव म्हणत आहे, तुझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरील माझे प्रेम अमर्याद आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस. तू माझ्या इतरांवरील प्रेमाचे प्रतिबिंब आहेस. तू माझ्यासाठी मौल्यवान आहेस. तू माझ्या जगातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहेस. मुला मला तुला हे जाणून द्यायचे आहे की मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. तुझा त्याग पूर्णपणे कोणी करणार नाही. मी तुझ्या मार्गावर अनेक लोकांना पाठवले आहे जे तुला मदत करू शकतात. ते तुझ्या फायद्यासाठी आणि तुझ्या वाढीसाठी येथे आहे. जोपर्यंत तुझ्या शरीरात श्वास आहे किंवा दुसरा आत्मा आहे तोपर्यंत मी तुझ्या सोबत असेन. जीवनातील दुःखापासून वाचलेल अशा प्रोत्साहन किंवा बरे होण्याची गरज असताना या विशेष हेतूसाठी मी तुला निवडले आहे. मी तुझ्यावर जसे प्रेम केले तसे इतरांवर प्रेम करणे आणि त्यांच्या अंतःकरणात आनंद आणणे. देव पूर्णपणे आता सर्व काही विचार तुझ्यासाठी करत आहे.
देव म्हणत आहे, तुला जे हवं आहे मी तुला देणार आहे. तुझ्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर आज या संदेशाद्वारे तुला ऐकायला मिळणार. त्यामुळे तुझ्याकडे जितका किमतीचा वेळ आहे, आज तुझा मला वेळ दे. जर तुला देवांच्या पूर्ण इच्छा तुझ्यासाठी जाणून घ्यायची असेल तर त्यां पूर्णपणे हा संदेश पूर्ण आहे. देव स्पष्टपणे आणि आत्मविश्वासाने पूर्णपणे उत्तर देतील. जरी हा एक अशक्य प्रश्न वाटत असला तरी तो कदाचित पूर्णपणे तुला त्याचे उत्तर पूर्णपणे सोप्या पद्धतीना पद्धतीने मिळून जाईल. शेवटी हे स्पष्ट होईल की देवाने तुला जे काही कल्पना कर करता त्यापेक्षा मोठे काहीतरी करण्यासाठी तुला बनवले आहे. मी अल्फा आणि ओमेगा आहेत, पहिला आणि शेवटचा, आरंभ आणि शेवट आहे. मुख्य पृष्ठ. मी तुझा निर्माता आहे, ज्याने तुम्हा तुला निर्माण केले. तुझ्या निर्मात्याला मी अस्तित्वात आणले. तुला जीवन देणारा मी आहे. मी तुझा आहे. मी असा निर्माता आहे जो तुझा पूर्णपणे कदर करतो. प्रेमळ भक्ता, आज याकडे दुर्लक्ष करू नको. मी आज स्वतः या संदेशाद्वारे तुझ्यापर्यंत पोहोचलो आहे. हा दिव्य संदेश प्राप्त झाला असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब कर आणि व्हिडिओला लाईक कर. देव तुला नवीन जीवन देतील, तुझ्या पूर्णपणे इच्छा पूर्ण करतील. समस्या अशी नाही की तू स्वतःला विश्वासाने विश्वासाचे केंद्र मानू लागशील आणि म्हणून प्रत्येक गोष्टीचा आणि त्यातल्या इतर सर्वांचा हक्क आहे असे वाटते. देव म्हणतात की तुला माहीत आहे का की ते तुझ्यासाठी आहे. त्याला आपल्याकडून कशाचीही गरज आहे म्हणून नाही किंवा आपल्यावर त्याची काही जबाबदारी आहे म्हणून नाही. फक्त तो आपल्याला कळू इच्छितो की तो आपली काळजी करतो आणि आपल्यावर प्रेम करतो. आपल्याला असे वाटते की देव वेगळे देव वेगळे आहेत. प्रेमळ भक्तांनो, लक्षात ठेवा, देवानी हे संपूर्ण जग निर्माण केले आहे. देव म्हणतात काही नाही याचा अर्थ आपण फक्त एक संपूर्ण भाग आहोत. आणि जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल की तुमचे जीवन पृथ्वीवरील इतर सर्व जीवांच्या संबंधात किती महत्त्वाचे आहे, तर तुम्हाला फक्त तुमच्या सभोवतालच्या इतर लोकांकडे पाहावे लागेल. ते सर्व महत्त्वाचे भाग आहेत त्याच माणसाचे. तुला पूर्णपणे म्हणतात. तू आता विचार करत असेल, पण मी इतका महान नाही, मी एक सामान्य माणूस आहे ज्या सामान्य समस्या आहे, पण जे अजिबात खरे नाही. तू असाम्य असामान्य आहेस, अद्वितीय आहेस. तू आता जिवंत आहेस आणि इतर कोणाकडेही नाही. मी तुला या जगात आनंदी आणि यशस्वी होण्याची आवश्यकता असलेली सर्व काही दिली आहे आणि तू इतरांसाठीही असेच करावे अशी माझी इच्छा आहे.
तू इतरांना मदत करावी अशी देवांची इच्छा आहे, ते कर, कारण तुला काय माहिती असणे तुझ्यासाठी महत्त्वाचे आहे. लोकांना किती चांगले वाटते तुझ्याकडे उदार असणे किंवा नसणे याला पर्याय नाही. म्हणून मी तुला आता एक भेट देत आहे. उदारता देण्याची क्षमता तुझ्यासाठी योग्य असेल त्या पद्धतीने तू सुधारणा वापरू शकतो. तू ज्यांना जास्त गरज आहे अशा लोकांना पैसे, वेळ किंवा लक्ष देऊ शकतो. तू त्यांना भौतिक गोष्टी देखील देऊ शकतो जर ते पसंत करतात तोपर्यंत ते ज्यांना आनंद देणारे काहीतरी आहे. तुझा वेळ किंवा आहे हे तुझ्यावर अवलंबून आहे आणि संसाधने इतरांना मदत करण्याची पूर्णपणे जात आहे. देव म्हणत आहेत, खात्री कर की पूर्णपणे टक्केवारी तुझे हृदय इतरांना मदत करण्यावर किती केंद्रित आहे याच्याशी संबंधित आहे. कशाचीही काळजी करू नको. उद्या किंवा दुसऱ्या दिवसाची चिंता करू नको किंवा त्यानंतरचा दिवस. आता जे घडत आहे त्याशिवाय इतर कशाचीही काळजी करू नको. आणि हे खरे आहे की तुझ्या जीवनातील प्रत्येक वाटचालीत तू फक्त एकच गोष्ट करू शकतो आणि ती म्हणजे स्वतःचा आनंद घेणे. तू जे काही करत आहेस त्याचा आनंद घेणे. क्षण हा तुला एकटाच आताच आहे. तू ज्या लोकांसोबत आहेस त्यांना त्यांचा आनंद घे आणि आनंदाने. रहस्य म्हणजे तू जे करत आहेस ते पूर्णपणे आनंदाने कर. देव म्हणत आहे, चिंता बाळगणे सोडून दे. चिंता करणं पूर्णपणे आता सोडून दे. चिंता केल्याने काही होणार नाही. त्याऐवजी प्रयत्न कर. प्रयत्न केल्याने सर्व गोष्टी तुला मिळून जातील. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक मिनिटाला तू जे काही पाहतो, ऐकतो आणि करतो त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काहीतरी शोधण्याबद्दल आहे. आणि म्हणूनच दुःखी किंवा काळजी करण्याची किंवा काळजी करण्याची अजिबात तुला गरज नाही. तू नेहमी आनंदी राहण्याच्या मोठ्या चित्रात विचार केला पाहिजे. देव पूर्ण बरोबर म्हणत आहेस. तू आरंभ आणि अंत आहेस. देव सर्व गोष्टींवर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. देव म्हणतात, सर्व काही निर्माण करणारा मीच आहे. मी सर्व गोष्टींचा निर्माता आहे आणि मी माझ्या सृष्टी निर्माण केली आहे. दोन मूलभूत गोष्टी दिल्या आहेत, नियम ज्याद्वारे ते जगू शकतात. माझ्यावर प्रेम कर आणि माझी भीती बाळग. पण जर त्यांना तसे करायचे असेल तर ते माझ्या इतर आज्ञानुसार जगणे देखील निवडू शकतात, जे इतके चांगले आहे. तुझ्या जीवनात एक उद्देश आहे. तू मोठ्या क्षमतेने आणि मूल्यासह जन्माला आला आहेस. तू एका कारणासाठी या पृथ्वीवर आला आहेस आणि तुझा उद्देश शोधणे, त्याचा पाठपुरावा करणे आणि ते पूर्ण करणे हे तुझ्यावर अवलंबून आहे. देव तुम्हाला तुमचा उद्देश काय आहे याबद्दल गो पूर्णपणे विचारत आहे.
तू प्रत्येकाने आपले जीवन त्यानुसार जगावे अशी प्रत्येकाची इच्छा आहे. आपल्यासाठीच्या त्याच्या योजनेनुसार आपण जे काही करतो त्याच्यामध्ये आपण आनंदी आणि पूर्व व्हावे अशी देवांची इच्छा आहे. कारण देवाने आपल्याला अमर्याद क्षमतेने निर्माण केले आहे. देव नेहमी तुमच्या बरोबर आहेत. काही झाले तरी देव तुम्हाला कधीही सोडणार नाहीत. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला पूर्णपणे देवांचे हे सर्व वाक्य ऐकायचे आहेत. देव म्हणत आहे, तुला हे कळवायचे वाटते की तुझ्या जीवनात एक उद्देश आहे, तो फक्त मीच देऊ शकतो. मी तुला कधीही लाजवणार नाही. मी तुला फक्त तुझ्या मनाची इच्छा देईन. माझा आत्मा पूर्णपणे तुझ्यासोबत आहे, तुझ्यासोबत राहणार आणि मी तुझी इच्छा पूर्ण करीन. प्रेमळ भक्ता, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी तुझ्या पूर्णपणे इच्छा पूर्ण करीन. मी पूर्णपणे तुला साथ देईन. देव म्हणत आहेत, श्रद्धेने माझ्यावर विश्वास कर, कारण जो माझा हात पकडतो त्याला कधीही कोणाचे पाय पकडण्याची गरज येत नाही. चिंता, दुःख आता सर्व जळून जाईल. फक्त हा संदेश पुढील काही मिनिटे देवांसाठी देऊन ऐक. देव म्हणतात, तू या जीवनाच्या प्रवासात एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. चिंता करू नको. चिंता केल्याने यापुढे काहीही साध्य करता येणार नाही. जी चिंता करण्यात तू सध्या वेळ घालत आहेस त्याऐवजी तू प्रयत्न करण्यात वेळ घाल. मी निश्चितपणे सांगतो, तू यशस्वी नक्की होशील. देवांवर तुमचा अतूट असाच विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश पुढे काही मिनिट देऊ नये का? प्रेमळ भक्तांनो, देवांनी तुम्हाला निवडले आहे त्यासाठी अभिनंदन. देव आता पूर्णपणे तुमच्या सोबत आहे. तुम्हाला देव पूर्णत्व आता साथ देणार आहेत. त्यामुळे आता तयार राहा की देव तुम्हाला कशा प्रकारे तुमचे जेवण जीवन देव कशा प्रकारे घडवणार आहेत हे सर्व कळवण्यासाठी आत्ताच हा संदेश पुढील काही मिनिटे ऐका. देव म्हणतात, चिंता करू नको, घाबरू नको, मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. तुझे सर्व शत्रू आता मी नष्ट करून टाकेल. तुझ्या सर्व नकारात्मक विचार मी नष्ट करून टाकेल. माझ्यावरती विश्वास ठेव, तू एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, सारखं सारखं विचार करू नको. पूर्णपणे विचार केल्यानंतर जीवन तुझे अवघड होऊन जाईल. या जगात माणसाचे नाही तर त्याच्या पैशाची किंमत असते हे मला देखील ठाऊक आहे.
मला यापुढील शंभर वर्ष काय होणार आहे हे देखील मला ठाऊक आहे. शंभर वर्षांनी आयुष्य आणि हे जग, पृथ्वी कशा प्रकारे राहणार आहे हे देखील मला ठाऊक आहे. जोपर्यंत हे जग आहे तोपर्यंत मी इथेच आहे तुझ्या समोर. त्यामुळे मनात कसलीही शंका आणू नको की देव आहेत का नाहीत. देव प्रत्यक्ष प्रत्यक्ष आहेत, फक्त तुम्हाला देवांसाठी वेळ द्यायचा आहे. देव म्हणतात, फुल कितीही सुंदर असू दे, कौतुक त्याच्या सुगंधाचे होते. त्याच प्रकारे तू कितीही मोठा झालास तरी कौतुक तुझ्या गुणाचे, विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. त्यामुळे तुझे मन पूर्णपणे चांगले असला असायला पाहिजे. देव म्हणतात, कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणी, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. देव म्हणतात, दुसऱ्या कुणाच्या सांगण्यावरून जर तू एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असशील तर आयुष्याच्या शाळेत तू अजून खूप लहान आहेस. त्यामुळे कुणाच्या सांगण्यावरून कोणावर इतका विश्वास ठेवू नको. काट्यांनी भरलेल्या रस्त्याने चालताना तू तक्रार करत होतोस, मात्र आजूबाजूच्या लोकांना बघ, ज्यांना पाय नाही ते देखील काय ना काही प्रयत्न करीत आहेत, काय ना काही स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून दाखवत आहेत. लक्षात ठेव, नशिबापेक्षा जास्त भरोसा केलास तर पूर्णपणे जीवनात यशस्वी होशील, मात्र तुला भरोसा पूर्णपणे तुझ्या मेहनतीवर करावा लागेल. तुझा स्वभाव म्हणजे तुझे भविष्य आहे. त्यामुळे बोलताना तू कोणाशी आणि कसे बोलत आहेस याचे भान यापुढे ठेव. मी अनेक वेळा तुला पाहिलो आहे की तू अनेक वेळा बोलत असताना गर्वाने कधी कधी बोलत असतात, त्यामुळे गर्व पूर्णपणे काढून टाक. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आनंद दडलेला असतो, तो फक्त शोधता आलं पाहिजे. तुझ्या आयुष्यात भरपूर मी तुला आनंद देणार आहे, त्यासाठी आता तयार हो. सुखी जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे पाप होईल इतके कमवू नको, आजारी पडू इतके खाऊ नको, कर्ज होईल इतके खर्च करू नको आणि भांडण होईल असे बोलू नको. जीवनाची गुरुकिल्ली मी तुला काही सेकंदातच सांगितली आहे, याची सर्वपणे जाणीव ठेव. जीवन बदलण्यासाठी वेळ सगळ्या सगळ्यांनाच मी देतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही, हे जरूर लक्षात असू दे. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूक असतात, फरक एवढाच असतो, आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपलेच दिसतात. त्यामुळे तुला देखील प्रत्येकाच्या हृदयात दिसायचे असेल तर तुला देखील प्रत्येकाला जीव लावावा लागेल.
लक्षात ठेव, शत्रू बनवण्यासाठी भांडण करणे गरजेचे नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघ, बरो बरेचसे शत्रू तुझ्या आसपास सापडतील. विचार करू नको, विचार केल्याने पुढे जाणार नाहीस. जर तुला पुढे जायचे असेल तर माझ्यावरती विश्वास ठेवायचे आहे. सर्व उत्तरे पण भेटतील आणि हिशोब पण, फक्त वेळ तुझे येऊ दे. प्रत्येक वेळ तुझी आता येणार आहे, त्यासाठी तयार राहा. लक्षात ठेव, नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असते. नशिबात असेल ते घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याचप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. त्यामुळे पूर्णत्व गोष्टी चांगल्या कर, चांगले कर्म कर, तुला आयुष्यात काही कमी पडणार नाही. ज्याने आयुष्यात पावलोपावली दुःख भोगले तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसवण्याची किंमत त्याएवढी कुणालाच ठाऊक नसते. याबद्दल जर तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये टाईप करा, होय देवा, मी याबद्दल सहमत आहे. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तू श्रीमंती कळते. तुझी फसवणूक झाली यात तुझी काही चूक नाही, चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुझ्या विश्वासाची किंमत कळाली नाही. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नको, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच. तुला आयुष्यात पूर्णपणे इतिहास घडवायचा आहे. तू तुझ्या प्रत्यक्ष जीवनात पुढे जायचे असेल तर तुला स्वतःला स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. लक्षात ठेव, चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगाचे म्हटले तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणे का सोडायचे? दुःख आहे म्हणून जगणे का सोडायचे? दुःखातील आनंदाला कुठेतरी शोभायचे. अद्भुत आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचे. पूर्णपणे तुला जगायचे आहे. सगळे आपल्यासाठी टाळ्या वाजवत आहे नाही, तर काही जण आपल्याला आपल्याला पूर्णपणे रागही आणत असतात मनात. त्यामुळे चिंता करणं सोड, कोणाचाही विचार करू नको. विचार करायचाच असेल तर देवांचा कर, कारण ते तुला कधीही एकटे सोडणार नाहीत. देव म्हणतात, समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात.
कारण जगाला लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे झाडे वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडू शकत नाही. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव सोसावे लागतात. त्यामुळे इतकेही प्रामाणिक राहू नको की प्रत्येकजण तुला फायदा उचलून जाईल. जे भांडल्यावर कधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून आहे नव्हे, तर त्यांची आपल्यावर माणसावर केलेले प्रेम गमावण्याची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळुकीप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात जी मनात जगत जगात घेतात. हीच गोड माणसे जीवनात अर्थ सांगतात, ओठांवर हसू खुलो खुलवतात आणि अश्रूही पुसतात. देव म्हणतात, कोणाची सावली खाली उभा राहिल्यावर तुला स्वतःची सावली निर्माण करता येणार नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी तुला स्वतःला उन्हाचे चटके सहन करावेच लागतील आणि स्वतः उन्हात थांबावेच लागेल. शांतता सुद्धा नात्यांचा नाश करत असते, म्हणून थोडं का होईना पण संवाद चालू ठेवायचं असतं. देव म्हणतात, आजचा हा संदेश अजून काही वेळ देऊन ऐक. प्रत्यक्ष पूर्ण बर्बाद झालेलं आयुष्य तुझं चांगलं आयुष्य होऊन जाईल. त्यामुळे आज या संदेशाला दुर्लक्ष करू नको. प्रेमळ भक्तांनो, देवानी पाठवला पाठवलेला हा संदेश आज अजिबात दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, माणसाने आपल्या आयुष्यात सुख दुःख, मनापा मान अपमान, स्फूर्ती निंदा, लाभ हानी, प्रिय अप्रिय या गोष्टी समान समजाव्यात. कारण प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी अजिबात होत नसते, ही गोष्ट समजून घ्यावी. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार झाला नाही, त्यामुळे प्रयत्न सोडू नको. प्रयत्न करीत राहा. मी प्रत्यक्ष तुझाच आहे आणि मी तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, जीवन बदलण्याची वेळ मी सगळ्यांनाच देतो, मात्र जीवन जो बदलतो वेळ देऊन त्याला जीवन बदलता येत असते. कितीही दुःख असली तरी आयुष्य नेहमी हसत जगावं, कारण एक छोटीशी स्माईल सुद्धा खूप काही करण्यात असते.
बळ देत.
देव म्हणतो, एक क्षण रडवून जाईल तर दुसरा क्षण हसवून जाईल. या जीवनरूपी प्रवासात येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची तुला कला शिकवत जाईन, मात्र तू ते शिकलास तर नक्की पुढे जाशील. देव म्हणतात, शांत हो आणि शांतपणाने माझे हे शक शब्द नीट ऐक. पाणी शांत आणि स्थिर असेल तरच त्यात प्रतिबिंब दिसते, खळबळ असेल तर नाही. तसंच मन अस्थिर असेल तर मार्ग मिळत नाही. मन स्थिर आणि शांत ठेव, यशाचा मार्ग तुझ्या समोर आहे. यश पूर्णपणे यशस्वी तुला होऊन मला दाखवायचं आहे.
प्रेमळ भक्तांनो, देवांचा संदेश आज दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, जीवन जगणार जगताना जगाचा जास्त विचार करू नको, कारण जग ज्याच्याकडे काही नाही त्याला हसतं आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळतं. त्यामुळे काही विचार करू नको, फक्त स्वतःच्या मनाने आयुष्य जगत चल. साधारण माणसे वेळ कसा घालवायचा याचा विचार करता करत असतात आणि यशस्वी माणसे वेळ कसा वापरायचा याबद्दल विचार करीत असतात. तो त्यामुळे मी दिलेला वेळ पूर्णपणे असाच घालवू नको. मी दिलेल्या वेळेची पूर्णपणे कदर कर आणि पुढे जात चल. मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे, तुला कधीही मी धोका देणार नाही. माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश आत्ताच लाईक कर. देव म्हणतात, तू एखादं नातं किती पण मन लावून निभावलास तरी दुखवणारा स्वतः स्वतःची पूर्णपणे लायकी दाखवत असतो. त्यामुळे काळजी करणं थांबव आणि तू तुझ्या म्हणण्याप्रमाणे आयुष्य जग. यापुढे कसलीही चिंता तुला होणार नाही, कारण तू आजचा हा संदेश पूर्ण ऐकण्याकरिता वेळ देत आहेस. चिंता करणं सोड आणि पूर्णपणे आजचा हा संदेश ऐकण्याकडे लक्ष दे. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता केल्याने आता यापुढे काहीही होणार नाही. त्यामुळे चिंता करणं थांबव आणि पूर्णत्व तुझा वेळ आता मला दे. तुझी पूर्णत्व वेळ आता चांगली येणार आहे. त्यामुळे आता आनंदी राहा, कारण तुझे आयुष्य पूर्णत्व सुधारणार आहे. चिंता करणं सोड आणि आयुष्य आनंदी जग. आयुष्याचा पूर्णपणे क्षण आनंदी घालव. देव म्हणत आहेत, प्रेमळ भक्ता, जीवन पूर्णपणे तुला जर आनंदी करायचे असेल तर तुला माझ्यासाठी तुझा किमतीचा वेळ पूर्णपणे द्यावाच लागेल. जर तू मला तुझा किमतीचा वेळ देणार नाहीस तर तू पुढे जाऊ शकणार नाहीस. त्यामुळे पूर्णत्व विचार करू नको आणि पूर्णपणे पुढे जात चल. मी प्रत्यक्ष तुझाच आहे आणि मी तुझ्या सोबत आहे. कितीही वाईट परिस्थितीत मी तुला पूर्णत्व साथ देईन. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. तुझे आयुष्य मी पूर्णपणे सुधारवणार आहे. त्यामुळे आता चिंता करणं थांबव. प्रेमळ भक्ता, तुझे आयुष्य पूर्णपणे चांगले होणार आहे. त्यामुळे चिंता करू नको. चिंता केल्याने काही होणार नाही.
तुझी पूर्ण चिंता थांबव आणि आज माझा हा संदेश ऐकण्यासाठी अजून काही वेळ दे. देव म्हणतात, जो माणूस स्वतःवर विश्वास ठेवत नाही तो माणूस काहीही करू शकत नाही. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. देव तर प्रत्यक्ष तुमच्यासोबत आहेत. देव तुम्हाला कधीही पूर्णपणे धोका देणार नाही. त्यामुळे देवांवरती विश्वास ठेवा आणि पुढे जात राहा. जर तुम्हाला देवांच्या शक्तीवर विश्वास असेल तर पूर्णत्व हा संदेश ऐकला तुम्ही असालच. जर तुम्ही आजचा हा देवांचा संदेश पूर्ण ऐकला असाल तर कमेंटमध्ये टाईप करा, बाळू मामा मी तुमच्यासाठी माझा पूर्ण वेळ दिला आहे असं टाईप करा आणि या संदेशाला आत्ताच या क्षणी लाईक करा. तुम्हाला पुढे कधीही आता चिंता होणार नाही, कारण देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहे. त्यामुळे एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावांनी चांग भलं.